मुलांनी, लहान मुलांनी हे केलं असेल, छेडछाड केली त्याला. ते हे झालं ना, झिरोवर आलं डायरेक्ट.
हात घाल ना. बापरे, भारी. वा,
भेटू भेटू.
भारी रे. नाही, नाही चालणार.
कुठे आहे तलाव? थोडं पुढे का? इथे. वाव, ह्यामध्येच आम्हाला तलाव भेटला. बघू आता इथे कसे पाणी आटलंय वाटतं.
एक नंबर आहे रे इकडं.
ह्याला भारी. हे इथे मस्त बसायला, हे मस्त वडाचं झाड आणि इथे मस्त पालघर रोड म्हणजे रस्ता लागूनच आहे.
पावसाळ्यात जायला येतो आंघोळीला, आंघोळीला खार पाणी, निखळ पाणी येतं एकदम.
वाव.
इथं बघ किती भारी आंघोळीला. येऊ पावसाळ्यात आंघोळीला इथं.
हा ना, येऊ आपण पावसाळ्यात.
नमस्कार मित्रांनो, तुमचं आमचं Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज नेहमीप्रमाणे संडे आहे आणि आम्ही उसाट्याला निघालो आहे. आणि उसाट्याबरोबर आमचं काम पण असतं.
काम पण.
तर निकेत म्हणून एक दादा आहे, त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केलेला का त्याच्याकडे koi आहेत आणि त्यांनी व्हिडिओ वगैरे पाठवलेले, तर भरपूर मस्त मस्त koi आहेत. तर आता आपण तिकडे जाऊन बघणार आहेत koi. सफळाला वाटतं, सफळाला नाही केळव्याला कुठेतरी आहे तो. तर त्याने लोकेशन पाठवलं आहे, तर जाऊ आपण केळव्याला आणि बघू कोणते koi आहेत आणि चांगले असतील तर आपण परचेस पण करणार आहेत, कारण आपल्या शॉपमधला माल पण संपला आहे. तर भेटूया आपण आता डायरेक्ट केळव्याला. इकडे आपल्या फोटोशूटसाठी तयार मॅडम. फोटो काढायचे आहेत? तू एक जागा सोडत नाही. मित्रांनो, हा तलाव आहे, इथे आपण पावसाळ्यात, अरे वा, इथे माझा मित्र पण भेटला व्हिडिओ काढता काढता. मी माझा मित्र का सांगितलं, कारण मी सर्पमित्र आहे आणि माझं दुसरं पण चॅनल आहे सर्पमित्र गणेश दांगडा म्हणून, तिथे तुम्ही सापाचे व्हिडिओ बघू शकता. आणि हा कन्फर्म दिवड साप आहे, म्हणजे याला चिकट किलबॅक बोलतात आणि आपल्याकडे पानशेल असे बोलतात. तर आता आपण फोटोशूट निघायचं आहे, कारण पावसाचं वातावरण झालं आहे.
लवकर
मी तर माझ्यासाठी रेनकोट घेतला आहे, पण हिला तर पाऊस आला तर भिजतच जायला लागेल. तर चला आता निघूया आपण आता डायरेक्ट केळव्याला.
नरे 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 सरी सरी, प्रेम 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 करी तुझ्यावरी. नरे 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 सरी सरी, प्रेम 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 करी तुझ्यावरी.
पहिल्या पहिल्या प्रेमाची पहिलीच भेट आपली, पहिली नाही कितवी भेट आपली. ही आहे आपले वाघोबा खिंड पालघरची. ओ ओहो पालघर.
तर मित्रांनो, आपण पालघर सोडलं आहे आणि आता आपण केळव्या रोडला आलो आहे आणि ज्यांनी लोकेशन पाठवलं त्या लोकेशनला आपण चाललो आहे. तर आपण इकडे या रोडला आलेलो आहे. आपण लवबर्ड्स घ्यायला पण या रोडला येतो आहे. तर आता बघू आपण कुठे त्याचं घर आहे, बघू आता.
हा ना आता. ओहो, किधर से किधर आ रहे हैं हम. आम्ही माशाच्या ह्याच्यात कुठे कुठे फिरतो. कुठे असेल? आला चावेल ते तिथनं. तिथं धावतो ना तो, बघ ना.
जरा
पण तो चावेल ना.
नाही, नाही चालणार. पैसा तर कुत्र्यापेक्षा वाईट आहेत. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आणि इथे निकेत दादा नाही मिळत, पण त्याच्याकडे काय काय एवढे पक्षी वगैरे, कुत्रे वगैरे एवढे भारी भारी आहेत.
त्याने मस्त स्वागत केलंय.
तर आमच्या यांनी स्वागत केलंय, बायकोची लागपाट घेतलं यांनी, पण मजा आली. बरं वाटलं ना सगळं काय काय नवीन बघून ना, खूप भारी.
नवीन मग तो आला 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 आला.
कोकडे कसा देता काय? मस्त सोय केली आमच्या लिंबू सरबत आणि वडापाव.
वडापाव
वडापावची साईज पण किती आहे?
मस्त ना.
त्याला फिमेल गप्पीची साईज काय मस्त.
ती यांच्याकडची, ते आपले सफाईवाले त्यांच्याकडची.
हा हा, मेल गेले सगळे.
तो धावतो ना आला.
मेल फिमेल आहेत का?
हा, ही फिमेल आहे, तो मेल आहे.
वाव, मस्त खांद्यावर आला. दरवाजा खुला आहे. हवा किती भारी बसला मस्त.
चल चले ये, चल ये.
जाईल ना
हा.
चला.
हे
ओ, किती भारी आला.
हे सगळे घेतलेले कुठून मार्केट कुर्ल्यावरून का?
हा. नाही, हा मागवलेला विरारवाल्याकडे एकाकडे होता, ब्रिडिंग पेअरच होता, टेम होता तो.
चावेल चावेल. पोपट, विटू, विटू कुठे आहे? माझ्यावर आला व्हिडिओ काढ.
तुझ्यासारखा कलर झालाय त्याचा सेम. हे कोणतं नाव बोलला याचं?
ऑरेंज विंग ऑरेंज.
हे लावरे आहेत ना व्हाईट?
हा, लावले आहेत.
पोपट कुठे? पोपट, तू काय करतो? विटू, पोपट, पोपट कुठे? पोपट
ए बिट्टू,
माझ्याजवळ आला. आव, चावला तू.
नाही, ती फिमेल आहे, थोडी हे करते ती, मेल काय नाही करत.
ये इकडे ये. इथून जाईल ना.
जा जा तिकडे जा, बघ आले इकडे.
ए 80,000ची पेअर आहे, 2,500च्या आहेत. शेपटीला कलर किती भारी आहे त्यांच्या.
हा, ऑरेंज विंग, त्याला ऑरेंज कलर येतो पंखाखाली पण ऑरेंज कलर आहे.
हा का?
उडवा बस त्याला.
पुढं.
ऑरेंज आणि ब्लू कलर येतो पंखाला.
हा काय ओ भाई साहब, काय koi आहेत.
वाव.
वा, काय koi आहेत, बापरे. शकर साईज काय, शकर बघ किती मोठा झाला. खतरनाक. असं असं
त्यामुळे मला सगळे याच्यात आणायला थोडं लागला.
पाणी किती थंड आहे, हात घाल ना. बापरे, भारी. मित्रांनो, आता आपण koi पॅक करू आणि भरपूर साऱ्या koi आहेत तिकडे मोठ्या मोठ्या साईजच्या. पहिला आपण छोट्या छोट्या घेणार, मोठ्या मोठ्या नंतर घेऊन जाऊ.
अरे कामात तरी येईल नाही का?
हा काय काय
कलर बघ किती भारी आहे.
बघ काय करायचं मला.
हा बस ठेवून दे.
हा नेट घरी
ते आपले एक एक फुटापर्यंत पण आहेत koi. कोणाला पॉन्डसाठी लागतील तर कॉन्टॅक्ट करा. दुसऱ्या जाऊन फक्त घेतलं
त्यांच्याकडून एंजल आणि koi आणि ते पॅरेट घेतलेले आहे.
त्याच्याकडे koi होता.
koi नाही, एंजल, गप्पी आणि ते पॅरेट फिश.
त्याला कलर तर एवढं फार
हो, गेले गेले सगळे ते पावसा.
घरी पण लाईट का नाही काय माहित.
तिकडे पण लाईटच नव्हते. चलो बाय बाय, आता डायरेक्ट मनोरला भेटू.
बनवलं नाही ऑक्सिजन थोडंसं मध्ये मध्ये बघायला लागेल. बोल ना.
रस्त्याला ह्या पिशव्या खोलून बघायला लागेल, कारण ऑक्सिजनचा बाटला होता तो त्यांच्याकडे संपलेला होता. नंतर समजलं त्यांना की संपलेला आहे असं.
एक
मग आम्ही तसंच भरून घेतलंय.
रिस्कवर चाललोय आम्ही घेऊन ना.
आता अर्ध्या रस्त्यात खोलून बघायला लागेल. चलो ते भारी.
कलर बघ ना किती.
हा, आपण शॉर्टकट नाही आलो इकडून ना, तो दुसरा रस्ता लांब होता जायला, तिकडून जायला पाहिजे होतं बघायला.
नाही जरा koi होईल ना, लेट होईल जरा.
हा हा
आपल्या दोघांचा फोटो काढायचा होता पाहिजे. मित्रांनो, मासे आपले पॅक करून झाले आणि आपण निघालोय. मासे पॅक केल्यानंतर समजलं का त्याच्याकडे ऑक्सिजन बाटला होता, तो त्याचा ऑक्सिजन संपलेला. तर आता एक रिस्क घेऊन आम्ही चाललो आहे. बिना ऑक्सिजनचे मासे पॅक केले आहेत, त्यामुळे कुठे थांबता नाही येणार आणि पटापट जितक्या लवकर जाता येईल तितक्या लवकर जायला लागेल मनोरला. प्लॅन तर होता का केळवा बीच वगैरे फिरून जाऊ आणि त्यानंतर मग मनोरला जाऊ, पण आता तसं ते कॅन्सल, फिरणं कॅन्सल, डायरेक्ट आम्हाला जायला लागेल आता मनोरला.
मनोर.
आणि दादाच्या घरी मस्त आमची सोय केली, लिंबू सरबत वगैरे आणि वडापाव पण खावला त्याने. आणि एक प्रकारे mini zoo होता.
पण सावडला त्याने. आणि एक प्रकारे mini zoo होता.
तुम्ही बघितलं असेल त्या व्हिडिओमध्ये काय झालं म्हणून परत व्हिडिओ काढायला लागली. आमच्या मॅडम त्यांच्या धुंदीत होत्या. तर त्यांनी दादानी ना दादाच्या घरी एक प्रकारे mini zoo त्याने तयार केलेला आणि खूप भारी होतं. माझं पण स्वप्न आहे का असं घरी बनवावं असं, तर खूप भारी. त्याच्याकडे birds वगैरे पण भरपूर होते. आता जास्त टाईम थांबू नाही शकत, पाणी पण लिकेज आहे, पूर्ण पॅन्ट माझी भिजले. हे बघा कशी अख्खी पॅन्ट भिजले. तर आता पटापट जायला लागेल, डायरेक्ट मनोहरला भेटू आपण. पिशवी पण लिकेज आहे, चला भेटू डायरेक्ट मनोहरला.
हा बघ थवा किती भारी चालला. जय श्रीराम. आता कसे तरी पोचलो आम्ही, खूप घाईत आलो. मासे मस्त व्यवस्थित आहे, आम्ही जरा घाबरलेलो.
आणि एक पिशवी लिकेज होती, तर हालत बघा माझी.
पूर्ण भिजून गेले, सगळे भिजले.
सगळं कामं आटपलीत, मासे बिशे आणून टाकलेत आणि पाणी पण भरलं. पाणी खूप दिवस भरलेलं नव्हतं, तर 2 तास त्याच्यातच गेले. आणि आता जाम बेकार भूक लागली आहे, काय थोडं पण काय खाल्लेलं नाही. तर आता आमचं इथे चायनीज खायला आलो आहे आणि आमचं राईस वगैरे आलेलं आहे, चिली राईस आणि यो चायनीज तेवढा डाळ भात. चल.